आजच्या लोकसत्तेत पहिल्याच पानावर एक मोठी बातमी छापून आलेली आहे, ती म्हणजे शासनाकडून सावित्रीच्या लेकींची रुपयावर बोळवण. त्यामध्ये असं दिलेलं आहे की एकोणीसशे ब्याण्णव पासून शासनाने अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुक्त समाजातील पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलींना उपस्थिती प्रोत्साहन भत्ता म्हणून, म्हणजे मुलींचं शाळेत उपस्थितीचं प्रमाण वाढावं, त्यांना चालना मिळावी म्हणून एक योजना सुरू केलेली. दिवसाला एक रुपया त्यांना देण्यात येतो. मधल्या काळात सर्व क्षेत्रात महागाई एवढी वाढलेली आहे तरी आजही या भत्त्यामध्ये कसलीच वाढ झालेली नाही. दोन हजार एकवीस साली मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन ते एक रुपयाचं मानधन पाच रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला होता, मात्र त्यावर आजपर्यंतही अंमलबजावणी झालेली नाही आहे. दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर आमदारांच्या वेतन मानधनामध्ये दोन हजार दहा साली सत्तर टक्क्याची वाढ झाली होती, दोन हजार सोळा साली त्यामध्ये एकशे सव्वीस टक्क्यांची वाढ झाली होती आणि दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ चाळीस टक्क्याच्या आसपास त्यामध्ये वाढ झाली होती. फक्त एकदा कोविडच्या काळामध्ये दोन हजार वीसमध्ये तीस टक्के कपात केली होती की आर्थिक भार कमी करण्यासाठी. तर हे एकंदरीत जर बघितलं तर म्हणजे हे सरकार गोरगरीब समाजातील मुलींसाठी जी योजना आहे तर त्यामध्ये वाढीचा निर्णय अनेक वर्ष पेंडिंग राहतो मानधन वाढीचा, पण ह्यांची वाढ इकडे भरभर भरभरून होते. म्हणजे दोन हजार दहा साली जे आमदारांचं मानधन वेतन होतं तर ते जवळजवळ पंच्याहत्तर हजार होतं, आज ते अडीच लाखाला पोहोचलेलं आहे. मात्र ही योजना म्हणजे फक्त काय तुम्हाला दाखवायचंय की योजना आहे म्हणून, प्रत्यक्षामध्ये जी महागाई वाढते त्या प्रमाणामध्ये तुम्ही तुमचे भत्ते वाढवून घेता. मात्र ही अशी योजना आहे तर ज्या योजनेमध्ये खरंच एखाद्याला लाभ होणार आहे त्याच्यात तुम्ही वाढ करण्याचा निर्णय अनेक वर्ष पेंडिंग ठेवता. हे मग नेमकं कुणासाठी काम करताय तुम्ही?